करवीर तालुक्यातील नंदगाव येथे 5 कोटी 19 लाखांच्या विविध विकासकामांचा शुभारंभ आणि लोकार्पण सोहळा तसेच कार्यकर्ता मेळावा पार पडला. यावेळी आमदार satej patil यांनी Kolhapur लोकसभेला आपल्याला निर्णायक भूमिका घ्यावी लागणार आहे. कोल्हापूरमधून महाविकास आघाडीच्या उमेदवार निवडून आणूया असे आवाहन केले. आमदार पाटील म्हणाले की, येणाऱ्या काळात भाजप विरुद्ध जनता असा सामना होणार आहे. सर्वांनी गटतट बाजूला ठेवून काम करून काँग्रेस आणि महाविकास आघाडीच्या पाठीशी राहावे. मी आणि आमदार ऋतुराज पाटील यांनी सामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून काम केले आहे. मंत्री असलो किंवा नसलो तरी लोकांची कामे आम्ही करीत आहोत. म्हणून तर येणाऱ्या लोकसभेला आपण महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून आणून नंदगावमध्ये पहिला खासदार निधी देऊ, अशी ग्वाही आमदार satej patil यांनी दिली.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.